भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी भाषण पाहूया. पैदा न होता ओ मसीहा तो खुशियों का सिलसिला नहीं होता. पैदा न होता ओ मसीहा तो खुशियों का सिलसिला नहीं होता. बेरंग रहती ये ज़मीन और आसमान का रंग नीला नहीं होता. बेरंग रहती ये ज़मीन और आसमान का रंग नीला नहीं होता. भारत तो कब का कंगाल हो जाता यारो, अगर भीम जैसा हीरा मिला नहीं होता. भारत तो कब का कंगाल हो जाता यारो, अगर भीम जैसा हीरा मिला नहीं होता. जगाला क्रांतीचा आणि शांतीचा संदेश देणारे महाकरुणी तथागत गौतम बुद्ध, विश्वातील सर्वोत्तम संविधान लिहून प्रत्येकाला प्रगतीच्या वाट्या खुल्या करून देणारे घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक लोकराजे राजश्री छत्रपती शाहू महाराज, तर स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा फुले, क्रांतीची धगधगती मशाल क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्यांनी ज्यांनी इतिहासामध्ये क्रांती केली व नवनवीन विचार पेरले अशा महान महामातांना व महापुरुषांना टाळ्यांच्या कडकड आवाजात विनम्र अभिवादन करते. कुछ कर गुजर गए ओ भीमराय थे, दुनिया को जगाने वाले भी भीमराय थे. हमने तो सिर्फ इतिहास पढ़ा है, इतिहास को बनाने वाले भी भीमराय थे. इतिहास को बनाने वाले भी भीमराय थे. दीनदलितांच्या कल्याणासाठी आपल्या प्राणाची, आपल्या कुटुंबाची पर्वा न करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. म्हणून आज आपण या ज्ञानाच्या लख चांदण्यांमध्ये न्हाऊन निघत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांसाठीच प्रचंड कष्ट उपसले. कुण्या एका समाजासाठी नाही तर या भारत देशातील प्रत्येक दीन, दलित, दुबळा यांच्या कल्याणासाठी बाबासाहेबांनी आपलं आयुष्य झिजवलं. आयुष्यातील एक घटना येथे सांगावीशी वाटते. एकदा बाबासाहेबांना येवल्याच्या सभेसाठी जायचं होतं आणि त्याच वेळेस रमाई तापाने फणफणल्या होत्या. डॉक्टर बाबासाहेबांनी डॉक्टरांना बोलावलं, परंतु माता रमाईचा ताप काय कमी होत नव्हता. बाबासाहेब हे रमाईपाशी कायम बसून होते, रमाईची काळजी घेत होते. पण इकडे मात्र सभेचा दिवस जवळ आला होता. बाबासाहेबांनी डॉक्टरांना बोलावलं, रमाईंना औषध गोळ्याचे डोसही दिले. आता मात्र बाबासाहेबांना येवल्याला जाणं ही गरजेचं होतं. आपल्यासारखा एखादा असता तर म्हणले असते, पत्नी आजारी आहे आणि तिची काळजी घेणं हे गरजेचे आहे, सभा वगैरे हे नंतर बघू. मात्र बाबासाहेबांनी तसे केले नाही. त्यांनी त्यांच्या कपाटातला कोट काढला व तो घातला आणि ते जाण्यासाठी निघाले. त्याचवेळी माता रमाई बाबासाहेबांकडे पाहून म्हणतात, साहेब, मी एवढी आजारी आहे तरी आपण चाललात, त्यावेळेस हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाईच्या डोक्यावरून हात फिरवत माता रमाईंना म्हणतात, रमाई, तुझ्यावर उपचार करण्यासाठी शेकडो डॉक्टर आहेत, पण माझा जो समाज आजारी पडलाय ना, त्या आजारी पडलेल्या समाजावर उपचार करणारा मी एकमेव डॉक्टर आहे. यासाठी मला गेले पाहिजे. किती तो त्याग म्हणावा. म्हणूनच आज म्हणतात ना, खातो तो घास घेतो तो श्वास, खातो तो घास घेतो तो श्वास, भीमा तुझ्या जन्मामुळे उतरली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे उतरली कोटी कुळे. जेव्हा बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर झाले, इथल्या समाज घटकांसाठी लढले आणि या देशाचा संविधान लिहिलं, त्यावेळेस इथल्या प्रत्येक समाजाला, प्रत्येक धर्माला, तसेच ज्यांनी त्यांचा अपमान केला त्यांनी त्याही धर्माला सन्मानाची जागा दिली. हे असं उदारत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ठाई होतं. प्रभू रामचंद्रांनाही मुक्तीचा श्वास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानेच दिला आहे. छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उच्च शिक्षणासाठी विदेशामध्ये पाठवले. तेथून उच्च शिक्षित होऊन परत आल्यानंतर कोल्हापूरहून त्यांची हत्तीवरून मिरवणूक काढली. शाहू महाराजांच्या करवीर संस्थानामध्ये अस्पृश्यांना आरक्षण बहाल केलं. एवढेच नाही तर माणगावच्या परिषदेमध्ये शाहू महाराजांनी या सभेमध्ये संबोधित करत असताना त्या सभेला सांगितले होते की आता मात्र दलितांना दलितांचा नेता मिळाला आहे आणि आता मात्र माझी जबाबदारी संपली. आता प्रत्येकाचे या देशातील नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता. त्यांनी हा सत्याग्रह आपल्या मूलभूत अधिकारांना मिळवण्यासाठी केला होता. जिथे गुरेढोरे, कुत्रं मांजरे पाणी पितात तिथे मात्र माणसांना पाणी पिण्याचा अधिकार नाही. आम्हीही मानव आहोत, आम्हालाही माणसासारखं जगण्याचा अधिकार आहे. निसर्गाने दिलेल्या मूलभूत अधिकार आपल्याला मिळाले पाहिजेत, यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता. या सत्याग्रहामुळे समाजामध्ये परिवर्तनाच्या क्रांतीची नांदी भरली. शोषित वंचितांच्या मनामध्ये मूलभूत हक्क अधिकारांसाठी लढण्याची प्रेरणा जागृत झाली आणि या चवदार तळ्याच्या सत्याग्रहामुळेच सामाजिक सबलीकरणाचा नवा अध्याय सुरू झाला होता. नंतर त्यांनी दलितांसाठी मंदिरे खुले करून दिली. तसेच त्यांना समाजामध्ये समानतेची वागणूक मिळावी यासाठीही अतोनात प्रयत्न त्यांनी केले. त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली. 14 ऑक्टोबर 1956ला नागपूरच्या दीक्षाभूमीवर बौद्ध धर्माची दीक्षा त्यांनी ग्रहण केली. अशा या महान नेत्याचे 6 डिसेंबर 1956 साली महापरिनिर्वाण झाले.
भीमराव आंबेडकरांना एप्रिल 1990मध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. म्हणूनच शेवटी म्हणावेसे वाटते, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. या महान भारतीय देशभक्ताचे नाव इतिहासाच्या पानांमध्ये आणि प्रत्येक भारतीयाच्या हृदयात सदैव जिवंत राहील. धन्यवाद.